सुखप्रसव हे तर पाहिजे, पण त्याव्यतिरिक्त वेळेच्या आधी गर्भपात किंवा गर्भ स्त्राव होऊ नये हे पण तितकंच महत्वाचं आहे. मंत्र: ओम नमो वीर निचला गर्भ मुअच मुअच स्वाहा. सिद्धी. 1. महादेवाचं दर्शन घ्या, फुल हार वाहा, अगरबत्ती लावा, नमस्कार करा, मंत्र प्रयोग सिद्धीसाठी कामना करा. 2. इष्ट आणि कुलदेवी देवतांचे स्मरण करा, मंत्रसिद्धीसाठी प्रार्थना करा. सिद्धीसाठी जाप मंगळवारी किंवा शुक्रवारी सुरू करावा. संकल्प तुम्ही स्वतःच्या कॅपॅसिटीनुसार ठरवू शकता. रोज एक माळ करणार असाल तर 11 दिवसात होईल. 3. कुठल्याही माळेची गरज नाही आणि रुद्राक्ष माळ ऑलरेडी आहे म्हणून वापरली तरी चालेल. 4. वेळ दुपारी 12 ते 5 सोडून कधीही. 5. मंत्रसिद्धी 1100 वेळा जाप करून मंत्रसिद्ध करून घ्या. 6. साधना चालू असताना रोज जप करताना एक फुलपात्र किंवा अर्धा ग्लास पाणी भरून ठेवा. रोजचा मंत्र जप संपल्यावर पाण्यावर 3दा फुंक मारा आणि ते पाणी पिऊन घ्या. प्रयोग: मंत्रसिद्धीनंतर मंत्र कसा वापराल? एका वाटीत थोडं मोहरीचं तेल घ्या आणि एका वाटीत थोडा गूळ. या दोन्ही गोष्टीवर एकदा मंत्र म्हणायचा, एकदा फुंकर मारायची, असं 31 वेळा करा. या दोन्ही गोष्टी, मोहरीचं तेल आणि गूळ, गर्भवती स्त्रीच्या रूम मध्ये ठेवून द्या. बस, झालं काम. निश्चिंत राहा, सगळं व्यवस्थित होईल आणि कोणतेही कॉम्प्लिकेशन्स पण होणार नाहीत. एक वीर अदृश्य रूपात गर्भाचे आणि गर्भवतीचे नेहमीच रक्षण करत राहील. मी आवाहन करतो, जागोजागी शहरात, गावी, शेकडो मंदिरात किंवा सत्यनारायण वगैरे करणारे हजारो पुरोहित लोक आहेत, ते या मंत्राची सिद्धी प्राप्त करून जनकल्याण आणि अर्थार्जन सुद्धा करू शकतात.